पुरोगामी चळवळीचे नेते संभाजी ब्रिगेडचे संस्थापक सदस्य संस्था आणि विचारांची लढाई लढणार शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची लढाई लढणार प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला तो सुनियोजित कटाचाच एक भाग गेले अनेक दिवस प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर पालट ठेवली गेली होती अनेक ठिकाणी विविध प्रकारची आंदोलन चालू होती हे सगळं चालू असताना पोलीस कुठे होते प्रवीण दादा गायकवाडांची गाडी येते त्या गाडीवर थेट हल्ला होतो त्यांना गाडीतनं खेचण्याचा प्रयत्न होतो नशीब त्यांचा जीव गेला ज्या पद्धतीचा हल्ला झाला त्याच्यात तर त्यांचा जीव घेण्याच प्लॅनिंग होत म्हणजे काय काय इशारा काय द्यायचा तुम्हाला बोलायचं नाही दूर दाभोळकर बिरले बोलले आम्ही मारल कळबुडगी बोलले आम्ही मारल पानसरे बोलले आम्ही मारल दाभोळकर बोलले आम्ही मारल हिमाशा येतात जनसुरक्षा कायदा हा ह्याच्यासाठी आणला की हा हल्ला बघितल्यानंतर हा हल्ला अचानक एका गटाने हो वगैरे केलेला हल्ला नाही आहे हा सुनियोजित कटाचा भाग ज्या विचारांविरुद्ध प्रविणराला गायकवाड लढत होते त्यांचं एकत्रीकरण करून त्या एकत्रित संभवाने केलेला हल्ला चारवाकापासन माऊलीपर्यंत माऊलीपासनं तुकारामापर्यंत पर्यंत तुकारामापासनं तुकारामा गांधीजींपर्यंत असं छळ होत पाच वेळा हल्ले झाले गांधींवर अखेर हत्या अत्यंत गांधी संपली नाही गांधी आज पण शिवंत आहे या हल्ल्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे पण सरकार झोपलंय का का सरकार झोपी गेलेल्याचं सोंग आहे हा तर हल्ला हे मी म्हणण्याचं धाडच करतोय की सरकार पुरस्कृत आहे असं वाटायला लागलं हल्ला करण्याचे फोटो कोणा परत एवढं धाडस कसं होतं या हल्ल्याचा महाराष्ट्रावर निषेध होतोच आहे पण मी तीव्र शब्दात या हल्ल्याचा निषेध करतो महाराष्ट्रात भयमुक्त महाराष्ट्रात भयभीत महाराष्ट्र निर्माण करण्याचा जो नाव सुरू झालाय जो प्रयत्न सुरू झालाय तो कधीच यशस्वी होणार नाही हा पुरोगामी महाराष्ट्र हा तुकारामाचा महाराष्ट्र आहे हा शिवबाचा महाराष्ट्र आहे हा संभाजीराजेंचा महाराष्ट्र आहे आमच्या फुलींचा शाहूंचा आंबेडकरांचा महाराष्ट्र या हल्ल्याचा तीव्र शब्द